नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, janun gheuya kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुमच्याकडे सिलिंगच्या जमिनी असतील आणि त्या जर तुम्ही विक्री केलेल्या असतील किंवा विकत घेतलेल्या असतील आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्या जमिनींवरती सातबाऱ्या उतार्यावरती जर भोगवटा वर्ग दोन हा शेरा असेल, तो जर तुम्हाला वर्ग एक म्हणून करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार उपयुक्त असं ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, सन दोन हजार एकोणावीसमध्ये ज्या ज्या जमिनी या भोगवटा वर्ग दोनच्या होत्या त्या जमिनींचं रूपांतरण जर तुम्हाला भोगवटा वर्ग दोन मधून एक करायचं असेल तर त्या संदर्भातला एक शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाने पारित केलेला होता. सदर शासन निर्णयानुसार तुम्हाला तुमच्या उतार्यावरून भोगवटा वर्ग दोनचा शेरा हा काढता येत होता आणि त्यानंतर त्यामध्ये भोगवटा वर्ग एक हा शेरा समाविष्ट करता येत होता. परंतु त्या शासन निर्णयामध्ये देवस्थान जमिनी आणि सिलिंग जमिनी याचा उल्लेख केलेला नव्हता. म्हणजे ज्या काही सिलिंग जमिनी होत्या त्या जमिनींवरचा भोगवटा वर्ग दोन हा शेरा निघत नव्हता किंवा ज्या काही भोगवटा वर्ग दोनच्या जमिनी होत्या तर त्यावरचा तो जो भोगवटा वर्ग दोन हा शेरा होता तो कायम राहत होता. म्हणजे जरी तुम्ही त्याची परवानगी घेतली असेल आणि खरेदी विक्रीचा व्यवहार करतेवेळी जर तुम्ही त्याचं गव्हर्नमेंटला काहीतरी शासकीय चलन जमा केलं असेल, अशा परिस्थितीमध्ये देखील तुमच्या सातबाऱ्यावरून भोगवटा वर्ग दोनचा हा शेरा निघत नव्हता. परंतु या शासन निर्णयानुसार तो शासन निर्णयासंदर्भात आपल्याला आपण पुढे स्क्रीनवर बघणार आहोत, त्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेऊ. या शासन निर्णयानुसार आता तुमच्या उतार्यावरती जर भोगवटा वर्ग दोनचा हा शेरा असेल तर तो तुम्हाला भोग भोगवटा वर्ग एक मध्ये कन्वर्ट करता येऊ शकतो. मित्रांनो, तर आता पुढील माहिती ही स्क्रीनवर बघू. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती बघितली त्या अनुषंगाने आता शासन निर्णय आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अन्वये कलम अठ्ठावीस एक अ मध्ये केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्या करण्याबाबत. मित्रांनो, हा शासन निर्णय आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा. यामध्ये या शासन निर्णयामध्ये जे चार संदर्भ म्हणून दिलेले आहेत की ते वाचा म्हणून दिसत आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की जो तीन नंबरचा जो संदर्भ आहे की महसूल व वन विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक I C H अमुक अमुक दिनांक आठ अकरा दोन हजार बारा हा जो शासन निर्णय आहे, तर या आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार हा शासन निर्णय रद्द करण्यात आला आहे. आता मित्रांनो, यामध्ये जी पार्श्वभूमी होती ती आपण अगोदर बघितलीच आहे, त्यामुळे त्याच्यात वेळ न घालवता आपण आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, यामध्ये भोगवटा वर्ग दोन करण्यासंदर्भात यामध्ये भोगवटा वर्ग दोन ते एक करण्यासंदर्भात चार परिस्थिती दिलेल्या आहेत. त्या चार परिस्थितींमध्ये तुम्हाला तुमच्या सातबारावरून भोगवटा वर्ग दोनचा शेरा हा एक करण्यात करता येऊ शकतो. त्यामध्ये पहिली कंडिशन अशी आहे, महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अन्वये उक्त अधिनियमामध्ये कलम अठ्ठावीस एक मधील पोट कलम तीन खाली नवीन पोट कलम तीन अन्वये माजी खंडकरी शेतकरी अथवा त्यांचे कायदेशीर वारसांना वाटप करण्यात आलेल्या जमिनी भोगवटादार वर्ग दोन वरून भोगवटादार वर्ग एक करण्यासंदर्भात तरतूद करण्यात आलेली आहे. सबब माजी खंडकरी शेतकऱ्यांना वाटप करावयाच्या जमिनी संदर्भात निर्गमित करण्यात आलेले संदर्भ क्रमांक दोन वरील शासन शुद्धी क्रमांक दिनांक पंधरा पाच एकाहत्तर व शासन शुद्धीपत्रक दिनांक चार पाच दोन हजार बारा मधील मार्गदर्शक सूचनेतील संबंधित तरतुदी परिपत्रकानुसार अधिक्रमित करण्यात येत आहे. आता मित्रांनो, यामध्ये खंडकरी शेतकरी म्हणजे काय की महाराष्ट्र शासनाने ज्यावेळेस सिलिंगच्या जमिनी ह्या म्हणजे सरप्लस झालेल्या जमिनी ह्या जेव्हा ताब्यात घेतल्या आणि त्या ताब्यात घेतल्यानंतर त्या जमिनींचं वाटप करण्यात आलं, तर ज्या जमिनींचं वाटप करण्यात आलं, ज्या शेतकऱ्यांना ते वाटप करण्यात आलं त्यांना खंडकरी शेतकरी असं संबोधलं गेलं. त्यामध्ये मित्रांनो, ज्या व्यक्तींनी खंडकरी शेतकऱ्यांनी औद्योगिक उपक्रमांना त्यांच्या पट्ट्याने खंडाने दिलेल्या जमिनी वर्ग एक भोगवट्याच्या होत्या अशा व्यक्तीस किंवा तिच्या कायदेशीर वारसांना वर्ग दोन भोगवट्यावर दिलेल्या जमिनी महाराष्ट्र शेत जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस महाराष्ट्र शासन राजपत्रात प्रथम प्रसिद्ध केलेल्या दिनांकापासून त्यासाठी कोणतेही अधिमूल्य न आकारता वर्ग एक भोगवट्यावर देण्यात आले असल्याचे मानण्यात येतील. याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस ज्या काही जमिनी ह्या भोगवटा वर्ग एकच्या होत्या आणि त्या त्यांच्या जमिनी ह्या सरप्लस झाल्या असल्यामुळे शासनाने जर त्या काबीज केल्या असतील आणि जर त्या जमिनी ह्या शासनाकडून भोगवटा वर्ग एक म्हणूनच त्या जर वाटप केले असतील तर त्या जमिनींना कोणत्याही स्वरूपाचे अधिमूल्य भरण्याची गरज नाही असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे त्या जमिनी या भोगवटा वर्ग दोनच्या म्हणता येणार नाहीत, तर त्या भोगवटा वर्ग एकच्याच मानण्यात येतील.
त्यानुसार संबंधित तहसीलदार यांनी त्यांच्या स्तरावरून गावनिहाय गावनिहाय आढावा घेऊन या शासन परिपत्रकाच्या दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत गावनिहाय एकच आदेश करून गाव दप्तरी अंमल घ्यावा. म्हणजे याचा अर्थ असा की एखाद्या गावामध्ये जर अशा स्वरूपाच्या काही जमिनी सरप्लस झालेल्या जमिनी या शासनाने अधिग्रहित केल्या असतील आणि त्या जर वाटल्या असतील तर त्याची त्यासाठी एकच आदेश निर्गमित करा करण्याबाबतची सूचना या शासन निर्णयानुसार देण्यात येतात. त्यानंतर ज्या व्यक्तींनी खंडकरी शेतकऱ्यांनी औद्योगिक उपक्रमांना त्यांच्या पट्ट्याने खंडाने दिलेल्या जमिनी वर्ग दोन भोगवट्याच्या होत्या अशा व्यक्तीस किंवा तिच्या कायदेशीर वारसांना वर्ग दोन भोगवट्यावर दिलेल्या जमिनी धारणाधिकार भोगवटा वर्ग एक मध्ये रूपांतरण करता येईल. ते ज्यावेळीस त्या जमिनी या सरप्लस असल्यामुळे काबीज केल्या गेल्या त्यावेळेस जर त्या जमिनींचा वर्ग हा दोन असेल आणि त्यानंतर जर त्या जमिनी ह्या तिच्या कायदेशीर वारसांना जर दिलेल्या धारणाधिकार भोगवटा म्हणजे त्या वर्ग दोनच्या जमिनी ह्या वर्ग एक करता येतील. तथापि त्यासाठी जर अशा जमिनींना लागू असलेल्या संबंधित कायद्यात किंवा त्या अंतर्गत तयार करण्यात आलेल्या नियमांमध्ये संबंधित अधिनियम व नियमांच्या तरतुदीनुसार अशा रूपांतरणाबाबत जी कायदेशीर तरतूद असेल त्यानुसार कारवाई करणे व त्या कायद्यात निश्चित केलेल्या सक्षम अधिकारी यांची परवानगी घेऊन कार्यवाही करणे आवश्यक राहील. म्हणजे ज्या जमिनी या भोगवटा वर्ग दोनच्या होत्या ज्यावेळेस सरप्लस होत्या त्यावेळेस आणि त्या जर वाटप केल्या असतील तर त्या जमिनींचा भोगवटा वर्ग एक करण्यासंदर्भात जो काही दोन हजार एकोणावीसचा शासन निर्णय आहे त्याप्रमाणे कारवाई करण्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरी परिस्थिती अशी सांगितली, ज्या खंडकरी शेतकऱ्यांनी अथवा त्यांच्या कायदेशीर वारसांनी वाटप केलेली जमीन परवानगी घेऊन विहित अधिमूल्य रक्कम भरून हस्तांतरित केली असेल अशा प्रकरणी प्रस्तुत जमीन भोगवटा वर्ग दोन वरून भोगवटा वर्ग एक रूपांतरित करण्याबाबत ज्या खंडकरी शेतकऱ्यांची जमीन खंडाने देतेवेळी भोगवटादार वर्ग एक होती त्याबाबत संबंधित तहसीलदार उपरोक्त नमूद एक प्रमाणे कार्यवाही करतील. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी सिलिंगच्या जमिनी असो किंवा भोगवटा वर्ग दोनच्या जमिनी असतील तर त्या जमिनी खरेदी करताना रीतसर परवानगी घेतली असेल, त्या संदर्भातला नजराणा हा शासन दरबारी जमा केला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना त्या भोगवटा वर्ग एक करता येईल आणि त्याबाबत त्यांना कोणत्याही स्वरूपाचं अधिमूल्य हे लागणार नाही. चौथी परिस्थिती अशी आहे की ज्या खंडकरी शेतकऱ्यांनी अथवा त्यांच्या कायदेशीर वारसांनी वाटप केलेली जमीन विनापरवानगी हस्तांतरित केली असेल किंवा विहित अधिमूल्य रक्कम भरलेली नसेल अशा प्रकरणी झालेला शर्तभंग नियमानुकूल करताना उक्त अधिनियमातील कलम एकोणतीस मध्ये नमूद केलेली अधिमूल्य रक्कम भरल्यानंतर व जिल्हाधिकारी यांच्या पूर्वमान्यतेने भोगवटादार वर्ग दोन वरून भोगवटादार वर्ग एक करण्याची रूपांतरित करण्याची कार्यवाही उपरोक्त एक व दोन मध्ये तरतुदी विचारात घेऊन करण्यात यावी. म्हणजे यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या सिलिंगच्या जमिनी असतील आणि त्या जमिनी जर हस्तांतरण करताना जर कोणत्याही स्वरूपाची सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घेतली नाही आणि त्या स्वरूपाचा अधिमूल्य हे जर शासन दरबारी जमा केलं नसेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या जमिनीचा हा शर्तभंग झाला असं कायदा म्हणतो. परंतु तो झालेला शर्तभंग देखील नियमाकुल करताना एकोणतीस कलम म्हणजे एकोणीसशे एकसष्ट जो चा जो कायदा आहे त्यामध्ये कलम एकोणतीस मध्ये जी काही रक्कम असेल, म्हणजे जर त्या जमिनीचा वापर हा कृषी प्रयोजनासाठी केला असेल विदाउट परवानगी तर त्यासाठी पन्नास टक्के नजराणा, आणि जर कृषी प्रयोजना व्यतिरिक्त जर त्याचा वापर होत असेल तर त्यासाठी पंच्याहत्तर टक्के नजराणा म्हणजे रेडी रेकनरच्या या स्वरूपाचं कारवाई देखील या, या कलम चार मध्ये सांगितलेली आहे. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजचा हा जो शासन निर्णय आहे तो आपल्याला उपयुक्त ठरू शकतो. शास शासनाला सिलिंगच्या जमिनी ह्या वर्ग एक करता येत नव्हत्या, त्या संदर्भात बरीचशी चर्चा मंत्रिमंडळामध्ये झाली आणि त्यानंतर त्याचा अध्यादेश पारित करून त्या अध्यादेशाच्या अनुषंगाने हा आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा शासन निर्णय त्यातील सूचना देण्यासाठी, मार्गदर्शक सूचना देण्यासाठी हा काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर तुमच्या उतार्यावरून सात सातबारा उतार्यावरून भोगवटा वर्ग दोनचा शेरा वर्ग एक करायचा असेल किंवा तुमच्या जर सिलिंगच्या जमिनी असतील आणि तिचं रूपांतरण जर तुम्हाला भोगवटा वर्ग दोन मधून एक करायचं असेल तर त्या संदर्भातला शासन निर्णय, त्या स्वरूपाची कार्यपद्धती आणि तो सदर शासन निर्णय हा कोणकोणत्या जमिनींना लागू होतो, कशा परिस्थितीत लागू होतो या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, व्हिडिओ आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सहशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.